अभिनंदन, अभिनंदन.
तो जी डावरे आहे यांनी या संपूर्ण कार्यक्रमासाठी अडीच हजार रुपये शाळेसाठी देणगी दिलेली आहे. त्यांची शाळेच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद आहे. तुमच्या सर्वांचं प्रेम, तुमच्या सर्वांचं सहकार्य आमच्या शाळेसाठी नितांत आवश्यक आहे. तरी आपणा सर्वांनाही विनंती आहे की आमच्या या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना आपण नक्कीच वाव द्याल, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप तुम्ही नक्की द्याल, ही आम्ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलात. सर्व मान्यवर असतील, सर्व शाळेचे पालक असतील, माता भगिनी असतील, सर्वांचं या ठिकाणी मी जनता विद्यालय कोनांबे शाळेच्या वतीने पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो.
ढाल होती सत्याची ती ढाल होती, निष्ठेची तलवार, वीरतेचा भाला होता, हर हर महादेव नारा होता, सह्याद्रीची साथ होती, घोड्याच्या टपांचा नाद, कडे कपारीत फिरत होता मर्द मराठ्यांचा वाघ, कडे कपारीत फिरत होता मर्द मराठ्यांचा वाघ. जय जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? बघा, असंच शिवबाचं नाव हे नृत्य घेऊन येत आहेत इयत्ता नववीच्या विद्यार्थिनी श्रुती डावरे.
रजनी जंभ पर बाण बसु अंब पर, रावण सदंभ पर रघुकुल राज है. तेज कमल पर कांध जिमी कंस पर, क्यों मलेच्छ वंश पर श्री शिवराज है.
हे अंधार जुलमी होता पसरला समद्या गावा खेड्यात रे. स्वराज्याचा सुरव्या उगवला हे तत्काळी रात रे. वाऱ्याच्या येगानी घोड्यावर बैसुनी खंडोबाच्या रूपानी आला माझा देवर. सुरव्याच्या तेजानी निधड्या छातीनी दुश्मन गाडूनी आला माझा वाघ. कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव. जिजाऊचा लेक कसा मातीसाठी लढला, भवानी तलवारीन दुश्मनास लढला, मावळ्यांच्या संगतीन भगवा फडकला, जय शिवराय घोष गगनी यो भिडला. भंडारा उधळा गुलाल उधळा, रयतेचा राजा जिंकून आला. वाजवा चौघडा गाव यो सजवा, मुलुक यो भगव्या मंदी नहाला. मराठी मातीसाठी रामरूपी अवतरला बाली र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव. अंबाबाईचा ठाई ठाई वसते ग तूच माय अंबाबाई माझे आय ग. गोंधळाला या भवानी अवतान हाय ग. गोंधळाला या माझे अंबाबाई.
नवसाला गोंधळ मांडीला आईचा, माय भवानीचा, तिनं धाडीला शिवावतारी शिवबा राजाला. गोंधळ मांडीला आईचा, माय भवानीचा, तिनं धाडीला शिवावतारी शिवबा राजाला. अंधार सरला, उजळली ज्योती, राज शिवबा तुझ्या येण्यानं. समशान झाले भक्ती धरली, पिकवी सोन तुझ्या नावानं. रावणामधला देव शामक तुझ्याच पायी राजा मायलेकीच्या डोईवरती पदर हाय तुझ्या पायी. माझ्या शिवबा राजा, माझ्या शिवबा.
शिवबाच नाव.
महाराज की जय. भवानी जय भवानी. आणि आपण छत्रपतींचं नाव घेतो आहे. छत्रपतींची गर्जना अवघ्या आसमंतात गुंजली पाहिजे. आवाज कसा पाहिजे त्यासाठी पुन्हा एकदा जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
धन्यवाद.